Of... आपले आपल्या मनातलं सर्व जाणतो मी नाही मी नाही एक मिनिट आता असं आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय असं एक झालेलं हो हो आहे की भास्कर जाधव प्रत्येक गोष्टीत काही ना काहीतरी टेक्निकल मुद्दा उपस्थित करतो म्हणून मी बऱ्याच वेळेला गप्प बसतो पण सभागृहामध्ये एक गंभीर विषय मी लक्षात आणून देतो अध्यक्ष महोदय मी आजचा ऑर्डर ऑफ डे वाचला आणि त्या ऑर्डर ऑफ डे मध्ये दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव वाचला मी जाणार आहे आता वरती याच्यामध्ये आशिषजी त्या दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर ज्या सन्मान्य सदस्यांची नावं टाकलेली आहेत यातले बरेचसे सदस्य माझ्या माहितीप्रमाणे सभागृहात आलेलेच नाही तुम्ही इकडे पाहून बोला बरं आपल्याकडे पाहतो आपली टोपी बी मला लय आवडते अध्यक्ष आणि म्हणून दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव मी बारकाईनं वाचत होतो प्रत्येक गोष्ट माझ्या पद्धतीने मी वाचत असतो मी जाणार आहे वरती ज्या ठिकाणी हजेरीपट आता इथं पाचवा सहावा माळा नाही इथं किती मला माहित नाही तिथं हजेरीपट मी चेक करणार आहे कि जे सदस्य सभागृहामध्ये आलेलेच नाही माझ्या माहितीप्रमाणे त्यांची नावं दोनशे त्र्याण्णव वर आली कशी त्यांच्या नावाच्या सहाय्य केलं कोणी कुणी हे सुद्धा बघितलं पाहिजे एक आता सुद्धा आपण लगातार तेवीस नावं वाचलीत आकडा चुकत असेल ती तेवीस नावं वाचलीत त्यातला एकही सदस्य हजर नाही त्यांनी त्यांची नावं दिली होती का ही खात्री करायला हवी एक ओ मॅडम जरा थांबाव तुम्ही ऐका जरा तळेकर मॅडम जरा ऐका हिरवी तुम्ही खूप चांगले असता पण नको तर ते त्यांना मार्गदर्शन नका करू आम्ही काही भांडत नाही आहोत आणि म्हणून त्यांची नावं असोत नसोत त्यांच्या प्रतिद्यांनी दिली असतील त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही प्रस्तावाच्या नावावर मला म्हणायचं पण माझी एकच सूचना अध्यक्ष मोदय हो ज्यांची नावं पुकारलीत आणि ते आता जागेवर नाहीत आता आपण पुढच्या सदस्यांची नावं पुकारावी पण अशी एक प्रथा पडली की नाव पुकारतो त्यावेळेला सदस्य हजर नाही नंतर येतो म्हणतो माझं नाव आहे आणि जो कोणी चेअरपर्सन असतो त्यांना वेळ देतो आणि म्हणून त्यांना वेळ न देता याच्या पुढच्या सदस्यांना त्यांची वेळ द्यावी हा माझा त्या ठिकाणी सूचना आहे श्री राजकुमार बडोले राम भाऊ हा दो, दोन मिनट अध्यक्ष अध्यक्ष महोदय या ठिकाणी सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव यांनी काही मुद्दे मांडले मुळामध्ये हा दोनशे चा प्रस्ताव आता माझं स्वतःच नाव आहे मी आहे उपस्थित आता भास्कररावने ती सगळी नावं तपासलेत का उगाच माध्यमांपुढे चुकीची माहिती जावी म्हणून अशा पद्धतीने मुद्दा उपस्थित करून सत्ताधारी पक्षाचे आमदार सभागृहात उपस्थित नाही अशा प्रकारची चुकीची माहिती महाराष्ट्र जनता जनतेला दिशाभूल करायचं का तुम्हाला कशा तरी नाही ना, एक मिनिट माझं झालं नाही पूर्ण आणि दुसरा विषय सभागृहामध्ये सभागृह नाही नाही एक मिनटं थांबा नाही नाही एक मिनटं एक मिनटं भास्करराव तुम्ही असं म्हणालाय की नाव नाहीत तुम्ही ती सगळी नाव तपासली आहेत का लोक इथे आहेत नंबर टू सभागृहामध्ये अनेकदा असं होतं ऐका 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 ओ वडेटी साहेब माझ संपलं नाही ऐकू बोलू द्या मला सभागृहामध्ये का ही पहिली वेळ आहे एखाद्याचं नाव घेतलं तो सदस्य आधार नाही ही पहिली वेळ ऐका तर त्याच्यामुळे भास्करराव पूर्णपणे सभागृहाची दिशाभूल करतात दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर ज्यांची नावं आहेत निम्म्यापेक्षा जास्त सभागृह सदस्य आता या क्षणाला सभागृहात उपस्थित आहेत कदम मला तुमच्या लोकांची क्यू करावीशी वाटते एवढ्या करता सभागृहामध्ये दोनशे त्र्याण्णव प्रस्तावर चर्चाच नाहीये मी दोनशे अरे मी काय काढलं ते समजून घ्या तुमच्या डोक्याच्या वरून जाते कधी कधी मी जे मुद्दे मांडतो ते तुमच्या डोक्याच्या वरून जातो त्याला माझा दोष नाहीये मी काय बोललो दोनशे त्र्याण्णव चा प्रस्ताव हो आहे तालुका सभागृहात सभागृहामध्ये राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर हो चर्चा सुरू आहे अहो दोनशे त्र्याण्णवच्या मी आता मी आता सभागृहाला नम्रपणे एक सांगतो आशिषजी आत्ताच्या आता मी हजेरीपट जाऊन बघणार आणि त्या दिवशी प्रस्ताव आला त्या दिवशी नावं नसलेल्या सदस्य सदस्य हजार नसलेल्या सदस्यांची नावं जर आली तर मी सभागृहासमोर उघड करणार मी अतिशय सौम्यपणे हा घेतला होता अतिशय सौम्यपणे हा घेतला होता माहिती घ्यायची नाही बाहेर यायचं आणि कधी पण माझ्या विरोधात उभं राहायचं काय चाललंय आपल्या मी राज्यपालांच्या चर्चा सुरू आहे यामध्ये आता पुढचं नाव जे आहे आपल्या प्रतोदाकडून आलेली नावं आहेत